मित्रांनो, मला पण माहिती नव्हतं इथल्या दिवसाचं हे झाड सफरचंदाचं आहे हे मला माहिती होतं, पण हे झाड याची जात कोणती आहे ते पण माहीत नव्हती. तर याची ही जात आहे गोल्डन डोझेरो, हे याची हे आहे. आणि समोरची हे लावलेली आहे अन्नाची, आणि त्याच्यासमोर बाग आहे लावलेला तो आहे हरमन 99. अशा तीन प्रकारच्या याच्यामध्ये हे लावलेले आहे कलमा. तर हे आहे गोल्डन डोझेरो आणि त्याच्या पुढचीच आहे हे आहे अन्ना. अन्ना. आणि हे बघा, या गोल्डन डोझेरोची क्वालिटी पण वेगळीच राहते. आणि हे बघा, याची पानं पण हिरवा, रोग पण काही येत नाही, बघू शकता आपण, रोग पण काही नाही. आणि क्वालिटी बघा त्याची कशी आहे. 5 ते 6 फुटाचे झाड आहेत हे गोल्डन डोझेरोचे. हे बघा, याच्यातच मिक्स आहे, हे म्हणजे अन्नाचं झाड आहे.